नेहमीच आपल्याला प्रश्न पडत असतो, आपण नाश्त्यासाठी काय बनवावं. तर आज मी येथे एक वाटी मुगाच्या डाळीपासून मस्त असा क्रिस्पी डोसा बनवणार आहे. तर एक वाटी ही मुगाची डाळ मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. चार पाच वेळा धुवायची, त्याला खूप सारी पावडर असते. धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालून मी एक झाकण ठेवून ही रात्रभरासाठी अशीच ठेवून देणार आहे. रात्रभरामध्ये ही चांगली भिजते आणि अगदी वाटलंच तर पाच ते सहा तास फक्त भिजली तरी चालेल, एवढ्या तासामध्ये सुद्धा ही डाळ चांगली भिजते. आता मी सकाळी पाहिलं तर डाळ चांगली भिजली आहे. यामधलं सगळं पाणी काढून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ घालून घेतली. आता एक वाटी मी येथे रवा घातला आहे डोसा क्रिस्पी होण्यासाठी आणि दोन चमचे डाळीचं पीठ घातलं आहे. एक इंच आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर आणि पाणी घालून आपण हे मिक्सरला चांगले बारीक वाटून घ्यायचं. मिक्सिंग बाउलमध्ये हे बारीक वाटलेलं मिश्रण मी काढून घेतलं. परत उरलेली डाळसुद्धा मी अशाच पद्धतीने वाटून घेतली आणि ही मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतली. चवीनुसार यामध्ये मीठ घातलं आहे आणि मीठ घालून झाल्यानंतर चांगलं हे आपण ढवळून घेतलं. या तयार झालेल्या डोस्याच्या पिठामध्ये मी थोडासा इनो घालणार आहे, ज्यामुळे आपल्या डोस्याला सुंदर अशी जाळी येणार आहे. तर इनो घातल्यानंतर थोडंसं मी पाणी घातलं आहे आणि परत एकदा हे पीठ आपण चांगलं फेटून घेऊया. मस्तपैकी आपलं हे पीठ तयार झालं आहे डोस्यासाठी. अगदी पाचच मिनिटात हे पीठ आपलं तयार झालं आहे. एवढ्या पिठामध्ये सात ते आठ डोसे आरामशीर होतात. तर गॅसवरती तवा ठेवला गरम करायला, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि हे पीठ दोन चमचे यावर घालून घेतलं आणि मस्त गोल गरगरीत असा डोसा बनवून घेतला. डोसा बनवताना अगदी पातळ बनवायचा, त्यामुळे छान असा कुरकुरीत डोसा तयार होतो. जे कोणी तांदळाचे पदार्थ खाण्यासाठी अवॉइड करतात तर त्यांच्यासाठी हा डोसा एकदम परफेक्ट आहे. आणि हा डोसा इतका क्रिस्पी होतो तर खाण्यासाठी अगदी मजेदार लागतो. दोन्ही बाजूनी मी हा डोसा भाजून घेते आहे. यावर मी थोडंसं तेल घातलं आहे भाजण्यासाठी. मस्तपैकी डोसा आपला जाळीदार तयार झाला आहे खाण्यासाठी. अगदी दोनच मिनिटात हा डोसा तयार होतो. तर ह्या डोस्याबरोबर खाण्यासाठी मी बटाट्याची भाजी बनवली आहे. याचासुद्धा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केला आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तेथे जाऊन पहा, नाहीतर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देणारच आहे. मस्तपैकी हा डोसा कुरकुरीत आपण एन्जॉय करूया. डोसाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक जरूर करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.